स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो! विजय असो!
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
सोयाबीनला भाव कापसाला भाव कर्जमाफी पीक विमा आमच्या हक्काचा,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालेच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचा.
महाराष्ट्र सरकारचं करायचं का?
खाली तुमच्या वर पाय.
दोन तीन दिवसाआधी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक सल्ला दिलेला आहे. त्यांनी आपल्या सल्ल्यात शेतकऱ्यांना असं म्हटलं की एकतीस तारखेच्या आत संपूर्ण शेतकऱ्यांनी आपली कर्ज कर्ज हे बँक खात्यात भरून घ्यावं. दादा, तुम्ही विसरला आहात, तुमच्याच महायुतीच्या फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या आधी निवडणुकीमध्ये असं सांगितलं होतं जाहीरनाम्यात की महाराष्ट्राची संपूर्ण कर्जमाफी आम्ही करू. दादा, तुम्ही विसरला आहात की तुमच्या फडणवीस साहेबांनी जाहीरनाम्यात असं सांगितलं की आमचं जर कधी सरकार आलं तर हा सातबारा आम्ही कोरा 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 करू. दादा, आमच्या शेतकऱ्याचे मरणाचे दिवस आले आता आणि तुम्ही म्हणता की हे कर्ज बँक खात्यात भरा. तुम्हाला असं वाटतं की आमच्या घरात गड्ड्या पडलेल्या आहेत, आम्ही मरणाच्या दारात पडलो, पण तुम्हाला अजून पण समजत नाही की शेतकरी हा कोणत्या अवस्थेत आहे. तुम्ही एका कलेक्टर ऑफिस पर्यंत जायला पंधरा मिनिटं लागता, पंधरा मिनिटात त्या गाडीचा एसी खराब झाला तर तुम्ही त्या कलेक्टरला म्हणतात की आणा मी तिच्यावर सही करतो आणि त्या गाडीचं काय ते करून घ्या. तुमचा पंधरा मिनिटाचा घाम तुमच्या अंगात गेला. मग तुम्ही विचार करा दादा, आमचा बाप दिवसभर उन्हात काम करतो, त्याचा डोक्याचा घाम कुठं जात असेल. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणार आहे. दादा, महाराजांनी हे सांगितलेलं आहे की आमच्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लागला तर त्याचे हात कलम केले जातील. पण दादा, तुम्ही ना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची धडमुंडी अलग करायचं काम केलेलं आहे. तुम्ही येत्या काळात तुमच्या जाहीरनाम्यानुसार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करून तात्काळ संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा टाकावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत हा रणसंग्राम याच्यापेक्षा तीव्र गतीनं पेटवण्याचं काम आम्ही या ठिकाणी शेतकऱ्याची पोरं करणार आहोत.